कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर आता आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. काँग्रेसचे कोकण पदवीधरचे उमेदवार रमेश कीर यांनी काल ठाण्यात पत्रकार परिषद घेत आमदार निरंजन डावखरे यांच्यावर टीका केली. डावखरे यांनी पदवीधरांसाठी कोणत्याही प्रकारचे काम केले नसल्याची टीका यावेळेस कीर यांनी केली. मनसेने घेतलेल्या माघारीचा फायदा आम्हाला होईल असं सांगताना मतदार सुज्ञ आहेत, त्यामुळे नेमकं कोण कोणाला पाठिंबा देत आहे हे त्यांना चांगलं कळतं असा टोला देखील मनसेला लगावला. यावेळेस मित्रपक्षांनी देखील अर्ज भरले होते, मात्र आम्हाला सहकार्य व्हावं यासाठी त्यांनी अर्ज मागे घेतले आहेत, त्यामुळे मित्रपक्षांचं सहकार्य आपल्याला नक्कीच मिळेल असा विश्वास कीर यांनी व्यक्त केला.
आज अधिकृतपणे महाविकास आघाडीतर्फे कोकण पदवीधर मतदारसंघासाठी माझं नाव महाविकास आघाडीतर्फे घोषित झाल्यावर पहिल्यांदाच मी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसमध्ये आज इथे आलेला आहे. ही निवडणूक आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने लढणार आहोत. कोकणातल्या पदवीधर सर्व पदवीधरांचे, मग ते पदवीधर बेकार असू देत किंवा नोकरीवाले असू देत, या सगळ्या पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न असणार आहे. प्रामुख्याने शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं हे आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटतंय, कारण कोकणात हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पेन्शन हा देखील, जुनी पेन्शन लागू करणं हा देखील आमच्यासाठी प्राधान्याने विषय आहे. U P S C, M P S सीचं शिक्षण जिल्हानिहाय विद्यार्थ्यांना उपलब्ध व्हावं याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील आहोत.
अ, कोकण पदवीधर मतदारसंघासाठी रमेशभाई कीरना जी उमेदवारी मिळे- मिळालेली आहे, तिच्यासाठी पालघर पासून अगदी कल्याण अंबरनाथ पासून ते अ, सिंधुदुर्गापर्यंत सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत आणि येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्ही सर्वजण एकत्र येऊन जास्तीत जास्त मताधिक्य रमेश कीर साहेबांच्या पारड्यात पाडण्यासाठी प्रयत्नशील राहू आणि त्यांना विजयी कसे करता येईल यासाठी काँग्रेस एकदिलाने आणि सर्व महाविकास आघाडीतील घटकांना एकत्र घेऊन काम करेल.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.